चला तर आता टेक आहे तो म्हणजे फाटी फोडायच्यात म्हणा असले उन्हात. इथे वाजलेत संध्याकाळचे चार आणि आमचा चार वाजता चाललाय मॉर्निंगचा टेक आणि इथे तुलस पण नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
चॅनलवर
तर आज आमचे आहे शूट, लव्ह सॉन्ग आहे आणि जरा युनिकच टॉपिक आहे.
शूट. हा, युनिक म्हणजे युनिक पेक्षा युनिक आहे.
ड्रेसिंगवरनं हां ड्रे ड्रेसिंगवरनं तुम्हाला समजलाच असेल.
भारी होणार आहे गाणं पण, कारण आम- हा, आणि आमचा मेकअप पण डस्टी केलाय, म्हणजे काला केलाय आम्हाला.
ही हो, ही पहिली हिची ड्रेसिंग आहे आणि ही पहिली माझी ड्रेसिंग आहे.
हा. हो. ती पॅन्ट बघा, पॅन्ट.
आणि लोकेशन खूप भारी आहे. इकडे बघा, इथे नदीवर ही कपडे धुवत असते आणि मी येत असतो मागे मागे हिला बघायला. फुल गावरान
हो, एकदम गावरान होणार आहे, भारी होणार आहे.
स्टोरी आपल्या गावा ठिकाणी असते त्या टाईपमध्ये.
माझी केस बिस बघा मागून कशी बांधले, हे बघा,
हम्म एकदम युनिक म्हणजे बेस्ट, भारी लोकेशन बघा.
भारी होणार आहे.
इथं सेटअप लावलेला आहे.
हा, या साड्या काय धुतल्या बितल्या नाही, त्या काकूंच्या कपाटातून काढून आणल्यात ना डायरेक्ट इथे टाकून.
हो, कपाटातून काढून आणलेला आहे डायरेक्ट. अच्छा, डायरेक्ट ढकलायची का? बघा, म्हणजे हा ब्लॉग लगेच टाकणार आहे मी, पण गाणी चार ते पाच दिवसात येणार आहे.
हा
सो कुठला चॅनल असेल का असेल मी पूर्ण डिटेल सांगेन. कपडे धुवायची प्रॅक्टिस करा.
बाबो, मासे आहेत, मासे
आतापर्यंत वॉशिंग मशीनमध्ये धुतस, आता असं धुव.
मासे आहेत, मासे
हा
छोटे छोटे मुरे आहेत का?
हो, हे काय
मुरे आहेत त्या, मुऱ्या नाही ना?
ना, मस्त एकदम भारी लोकेशन.
भारी वाटत ना, पण नदीचं पाणी तिकडे सुकलंय.
कॅमेऱ्यात अजून भारी वाटेल. शूट करायच्या आधी सर्वात आधी होते ती म्हणजे कॅमेऱ्याची पूजा. बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया. आम्ही काही खाल्लं पण नाही का, त्याला पूजा करायला.
हो, पूजा केल्यावर खाऊ काय?
हो.
पहिला पूजा.
इथे आमचा पहिला टेक झालाय. वाजलेत फक्त दहा आणि उन्हाचा कडाडा. काय साधन ब्रो, कसा काम?
हा, खतरनाक ऊन, खतरनाक ऊन आहे, मस्त काम.
काम पण निघलाय आणि घाम पण निघलाय अंगाची.
घाम निघल्याशिवाय रिझल्ट नाही भेटायचा.
हा हो.
वाट लागली.
सो चलो, झालं का कपडे धुवून?
मग हे बघा.
आणि सगळी चिल्लर पार्टी पण.
हाय.
कसा काम आहे? सगळे व्हिडिओ मध्ये आहेत.
डेंजर डेंजर.
पक्या उऱ्या मारल्या ना?
मग यो गणपती बाप्पा मोरया.
हा हो पाहिजेत.
पोट बघा. छत्री द्या हो मला.
घे घे बाबा, लय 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 बेकार ना,
बाबा बा वाट लागली.
पण भारी आहे. मेहनती पुढं काय ना काय,
हा ते तर झालं.
येस, मेहनतीशिवाय फळ नाही.
मेहनतीशिवाय फल नाही. असल्या उन्हाच्या कडाडामध्ये आम्ही हो सूर्याला केलेला फोन, घरूनच आहे तो.
त्या सूर्याला फोन करा आणि त्याला सांगा ना घरात जा, आतमध्ये जा.
सो इकडं आता ओरिजिनल कपडे धुवायला चाललोय.
चालेल, ओके.
चला, कुठे जायचं आहे? घरी?
Next location.
Okay okay, चलो अभी नेक्स्ट लोकेशन.
रोशन, तिथे पाण्याची बॉटल असेल.
चलो करते.
चला तर आता दुसरा लुक आमचा झालेला आहे. दुसरा लुक माझा होऊन पहिला टेक झालेला आहे. तो म्हणजे ह्याच्यावर पेंडा वगैरे टाकलेला आहे. आणि ही पण लोकेशन प्रॉपर वाडीमध्ये आहे. एक नंबर लोकेशन आहे आणि सॉन्ग पण भारीच होईल. काहीतरी वेगळा करण्याचा प्रयत्न केला यावेळी. म्हणजे एकदम आपले शेतकरी माणसं, म्हणजे आम्ही पण शेतकरीच आहोत, पण प्रॉपर. चलो चलो, लागला का टेक?
हा, लागला लागला.
आता काय करायचं आहे?
आता असं आहे की इथून तुम्ही अं, कुऱ्हाड वगैरे घेऊन असं जाताय.
अच्छा,
ओके, या.
मेहनत उन्हात आणून शूट चालू आहे भाई. सध्या फोर्टी टू डिग्री. किती किती डिग्री आहे सध्या?
फोर्टी टू असेल सध्या, माहित नाही.
चलो घाम काढा आज आमचा. करू का?
हा चालेल.
चला तर आता टेक आहे तो म्हणजे फाटी फोडायच्यात म्हणा. असले उन्हात कशी कामा देतात रे. असू दे काय. चला काका, अजून कधी फोडायचे का ना?
सबको पता है, सब देखते.
आज सगळ्या फोडून जातंय.
कमॉन.
काय आज सगळ्या फोडून देतात.
योगेंद्र, रिफ्लेक्टर.
ए एकदा बघ हा.
पाय पाय पाय, तू पाय वरती नका ठेवू.
पाय वरती नको ठेव.
वरती नको, ती स्टाईल मारत होतो रे अशी.
छत्री येते का छत्री? ये इधर मॉन्टी, मॉन्टी इधर.
द्यायचं का रिफ्लेक्टर त्याला? नाही ना.
बाबा या इकडे तुम्ही आता एक साईडला खुर्चीन बसा.
व्हाईट शर्ट बरोबर.
Rolling action.
मार ना जोरात, डुप्लिकेट नको करूस.
ओके,
काही नाही होणार, मार. लागला तर लागला.
जोरान मारीन रे, पण ती निघली पाहिजे ना. मारू?
मार, करो कंटिन्यू मार ना तू. हा, हेच पाहिजे. बरोबर.
बस बस, थांब आता.
रोलिंग.
रोलिंग.
ऍक्शन.
मस्त.
दे एक मस्त वाला. हा एक.
चार्ज नको मारू, जाप जायलो. हा, सरळ तेच बोललो मी.
बस थांब.
नको हैराण केले मग
चला.
दुसऱ्या टेक साठी रेडी झालेली आहे मॅडम आणि हा लुक आहे तिचा.
माझे. हा ए ताव्या बा मला हरवतोय.
काय रे, काय मस्ती चालली तुमची?
मारतो बघा मला. आ ही चिमटा घेते.
भक्ती जरा जड देतो म्हणजे तुला फील येईल.
त्याचा हात.
एक नंबर.
भक्तीला जड देतो जरा समोर फील येईल तिला की हा उचललाय म्हणून.
नको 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 नको, जड नको, जड नको.
कशी कामं करतात ते काय.
हा बरोबर.
हलका आहे, काय प्रॉब्लेम नाही, एवढाच आहे.
सो चलो, हा आहे सेकंड लुक.
तुम्हाला तुम्हाला अमिताभ बच्चन बघायचंय?
हे तो टॉवेलची हे कर.
हा.
अमिताभ बच्चन.
हो, यो बचपन आहे, अमिताभ बच्चन.
होय.
बचपन आहे हो.
काय बोलता शेठ?
टॉवेल टॉवेलची चुंबल कर.
चुंब आता येऊन तुला डोक्यावर घेऊन जायचं आहे.
सुंबल तो ऊस.
ऊसाचा झाला काम?
नाही नाही, टाइम आहे अजून त्याला पण.
पण हे माझ्या नावावर केलेला ऊस आहे, मी खाला.
टाइम आहे का?
हे ऊस खाऊ नका, सीन आहे त्याचा.
अच्छा, मस्त एकदम भारी.
शॉर्ट समजला?
पण फक्त उन्हाचा त्रास होतोय,
मला समजलं.
हम्म.
बाकी काय नाही. शूटला मजा येते,
बघती.
हा,
उन्हाचा त्रास होतोय.
पंकज दा
अं, हे घ्यायचंय इथून आणि तिकडनं तुला वॉक करत येत यायचं.
चला.
हो,
एवढं लांबून.
थोडसच एकच टेक
एवढा लांबूनच यायचं. एकच टेक आहे, तिकडे यायचं. एक क्लोज शॉट, एक वाईड शॉट होईल आणि मग
घ्या, चला डोक्यावर द्या भारा, द्या आता डोक्यावर.
हे चल
वजन नाही ना?
एक रे
आहे
नाही रे, चार काटक्या त्या.
बारके हीच आहे बोलू.
पण तेवढा डोक्यावर घेतलं ना वजन लागणार ते.
बघू दाखवा.
उचलून बघ ना डायरेक्ट.
बारके चल घे. हा
पहिला झटक पडल लगेच.
तसंच ठेवा आता.
वजन आहे या बाई, तोंडाला लागते माझ्या.
थांब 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 हा.
हे दुसरी वजन हे काढ काढ रोशन,
ए, त्या काढायला लागतील ना अजून?
अरे उलटा उलटा टाक, उलटा.
उचल उचल रोशन, उचल उचल
एवढे थोडे.
नाही ना, काढायला लागतील.
उचल. नाही या काट्या काढ, दुसरा घेऊ थांब आपण.
अरे ना, वजन आहे, वजन आहे.
डेंजर.
मग ते मोठ्या मोठ्या दिल्या ना त्याच्यात.
ए कल्पेशदा, किती पर्सेंट आपला गाणी झालाय सध्या शूट?
सध्या तरी आपला थर्टी फाय पर्सेंट झालेला आहे फक्त.
थर्टी फाय फक्त?
फक्त.
अजून सत्तर पर्सेंट बाकी.
वा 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 वा.
शंभर मधलं थर्टी फाय गेले, सत्तर राहतात.
आता वाजलं किती?
आता किती वाजले?
आम्ही एकशे पाच पाडतो.
दीड वाजलाय.
आम्ही एकशे पाच पाडतो.
वा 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 वा.
आता हा टेक झाल्यावर आपण थोडासा आराम करू.
थोडासा आराम करू.
जाम ऊन आहे.
लंच, तुमचा लंच ब्रेक नाही होणार आज जोपर्यंत अर्धा गाणं शूट नाही तोपर्यंत.
का?
ठीक आहे,
आता लंच ब्रेक होता, साधन दादा बोलले.
अरे पण हा कॉस्ट्युम संपेपर्यंत तरी शूट करावाच लागेल.
चालेल ब्रो, बिंदास. जसा तू बोलशील तसा, तुझ्या पुढं काहीच नाही. साधन नाईन. ओके.
विंजो प्रोडक्शन.
चला घ्या लवकर.
कसा वाटतंय पहिल्यांदा भारा घेऊ घेऊन डोक्यावर?
ठेव तू बिंदास तुझ्या तुझ्या पद्धतीने ठेव.
अरे यार एवढा गुंडलले आम्ही.
हा
पहिल्यांदा डोक्यावर भारा घेऊन कसा वाटतंय?
नाही नाही, त्याच्या आधी घेतलेलं सनी दादा फडकेच्या सॉन्ग मध्ये मेशअप.
हा हा हा.
कमी केला उलट वजन आता. थांब थांब. काय उलट.
चला, मस्त वारा पण सुटला आता. घ्या पटापट टेक दे. ए साधन ब्रो,
तू कॅमेरा चालू कर. ह्यो धर तुझ्या.
नंतर मी आलोय कर.
साधन ब्रो, मुद्दाम सात सात टेक घे.
हे तू कर ना, मी घेतो घे तुला.
नाही नाही, एकच घ्यायचं.
अरे वैतागली पाहिजे.
चला, अरे थांब आता.
हम्म, बस बस.
Ready, rolling, action. Slowly. हा, परत या मागं.
इथे वाजलेत संध्याकाळचे चार आणि आमचा चार वाजता चाललाय मॉर्निंगचा टेक आणि इथे तुलस पण नाही आणि चीट मारतोय कॅमेऱ्यात.
पंकज भाऊजींना लागले भक्तीचा यार.
जस्ट
ठीक आहे, तेवढा आलं.
नाही, तेवढा भेटला बस झाला. चल.
झाडू घे,
चला, हा टेक तुम्हाला असा दिसेल पण नंतर सॉन्ग मध्ये कसा दिसेल
झाडू घे बघ इथं.
हा,
ते बघाच.
शर्ट भिजवलाय.
<laughs> कसे चीट मारतो ते आम्ही. चार वाजता कोण तर केस बीस धावत.
काय केस फ्रेश होलं गेलं न केस.
ती इथे डायरेक्ट.
हे पण फोटो बोललेला का?